तर घरातली कामे जेव्हा आपल्याला खाली वेळामध्ये करायची असतात ती कामं जर आपण व्यवस्थित जर केली आणि सकाळची जेव्हा आपलं स्वयंपाक करायची घाई गडबड असते त्यावेळेस पूर्ण साहित्य आपल्याला सापडत नाही, तर अशा वेळेस आपण खाली वेळेमध्ये अशा पद्धतीने जर तयारी केली तर ओम साईराम नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. जे घरातले रेग्युलर कामं असतात ते करून झाल्याच्या नंतर दुपारच्या वेळेमध्ये मी काय काम करत असते ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर दुपारचे 3 वाजलेले आहेत आणि घरातले जे रेग्युलर कामं असतात ती मी करून घेतलेले आहेत. त्यानंतर मला या किचनमधले पूर्ण डबे क्लीन करून घ्यायचे आहेत. त्यासाठी या कपाटामधले पूर्ण डबे मला खाली घ्यायचे आहेत. तर आपलं कपाट खराब होऊ नये त्यासाठी या कपाटामध्ये मी न्यूजपेपर आथरून घेत असते, जेणेकरून म्हणजे आपलं जर ऑइल सांडलं किंवा पातळ एखादा पदार्थ जर सांडला तरीही आपलं कपाट खराब होणार नाही, न्यूजपेपरच खराब होईल आणि न्यूजपेपर आपल्याला दुसऱ्या वेळेस चेंज करू शकतो आणि कपाटही आपलं जास्त खराबही होत नाही. कपाटामधले पूर्ण डबे खाली घेतल्याच्या नंतर मी कपाटामध्ये काळं हीट मारत असते, कारण की यामधले जे कॉकरोच झुरळ जे असतील ते पूर्णपणे मरून जातात. तर मला सारे डबे क्लीन करून घ्यायचे आहे. त्यासाठी या डब्यामध्ये जे थोडं थोडं सामान उरलेलं आहे ते पूर्णपणे प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये बांधून घेते, म्हणजे सारे डबे मला एकदाच क्लीन करता येतील. तर अशा पद्धतीने पूर्ण डबे मी प्रत्येक महिन्याला क्लीन करून घेत असते आणि जेव्हा आपण किराणा घेऊन येतो त्यावेळेस पूर्ण डबे आपण व्यवस्थित भरून ठेवायचे, म्हणजे जेणेकरून आपल्याला जेव्हा आपल्याला घाई गडबड असते अशा वेळेस आपल्याला सर्व साहित्य जिथल्या तिथं असल्याच्यानंतर आपल्याला सापडते आणि मग घाई गडबड होत नाही आणि आपल्याला नीटनेटकेपणाची सवयही लागून जाते. सारे डबे आपण आता मोकळे करून घेतलेले आहेत आणि पाण्याने पूर्णपणे ओले करून घेऊया आणि त्यानंतर आपण आता डबे पूर्ण घासून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण जर डबे क्लीन करून घेतले तर आपल्याला किचनमध्ये एकदम फ्रेश वाटतं आणि प्रत्येक गृहिणीचा वेळ हा किचनमध्ये जास्त जातो. जेव्हा आपण स्वयंपाक करत असतो तर अशा वेळेस आपल्याला घाई गडबडीमध्ये आपला हात पाण्याचा हात किंवा तेलाचा हात डब्याला लागतो, मग डबा हा पूर्णपणे तेलकट होतो आणि ओघळ आल्यासारखे होतात. तर आपला जेव्हा डबा मोकळा झाला की लगेच क्लीन करून घ्यायचा, म्हणजे प्रत्येक महिन्यामध्ये जेव्हा आपण डब्याची क्लीनिंग करतो त्यावेळेस आपल्याला जास्त वेळही लागत नाही आणि आपले डबे एकदम लवकर क्लीन होतात. तर अशाच पद्धतीने आपण आता राहिलेले सारे डबे क्लीन करून घेऊया.
नेहमी नेहमी जर आपण अशा पद्धतीने पूर्ण डबे क्लीन करून घेतले, किचनमधली पूर्ण साफसफाई जर करून घेतली तर आपल्याला स्वयंपाक करत असताना बोरिंग वाटत नाही, एकदम किचनमध्ये फ्रेश वातावरण निर्माण होतं आणि आपल्याला काम करण्याचा उत्साहही जास्त वाढतो. सारे डबे आपण आता क्लीन करून घेतलेले आहेत. तर 2 ते 3 घंट्यासाठी पूर्णपणे पाणी निथळून देऊया आणि त्यानंतर आपल्याला जे सामान भरायचं आहे ते या डब्यामध्ये सामान भरून घेऊया. कपाट आपण आता पूर्णपणे क्लीन करून घेतल्याच्या नंतर पहिला न्यूजपेपर आपण आता टाकून दिलेला आहे. त्यानंतर आपण नवीन न्यूजपेपर व्यवस्थित फोल्ड करून ठेवायचा. अशा पद्धतीने पूर्ण कपाटामध्ये आपण आता न्यूजपेपर फोल्ड करून व्यवस्थित ठेवूया, म्हणजे जेणेकरून जेव्हा आपण डबा काढतो किंवा ठेवतो त्यावेळेस न्यूजपेपर ही जमा होणार नाही. तर अशा पद्धतीने आपण आता व्यवस्थित न्यूजपेपर टाकूया. क्लीन करून घेतलेले डबे पूर्णपणे मी येथे खाली घेतलेले आहेत. तर हे सारे डबे आता मी कॉटनच्या कपड्याने पुसून घेते, म्हणजे जे थोडेफार जर डबे हे ओले असतील तर त्यामध्ये जेव्हा आपण सामान भरतो ते सामान आपलं खराब होऊ नये त्यासाठी आपण पूर्णपणे कॉटनच्या कपड्याने हे डबे पुसून घेऊया. आणि पुसून घेतल्याच्या नंतर आपण यामध्ये जो किराणा भरून घेणार आहोत ते आपण आता भरून घेऊया. प्रत्येक महिन्याचा किराणा मी डीमार्टमधूनच आणत असते. तर येथे मी शेंगदाणे आणलेले आहेत, ते शेंगदाणे पूर्णपणे चाळून घेऊया. त्यामध्ये सेम शेंगदाण्याच्या आकारचेच खडे असतात, ते पूर्णपणे निसून घेत असते आणि त्यानंतर मी डबा भरून ठेवत असते. कधी कधी शेंगदाणे ओले पण लागतात, तर मध्ये मध्ये मी त्याला ऊन पण देत असते. ओलसरपणा जर वाटत असेल तर त्यावेळेस त्याला ऊन पण देत असते. आता आपण येथे काही डाळी घेतलेल्या आहेत, त्या डाळी आपण चेक करून पाहूया व्यवस्थित आहेत की नाही. जर थोड्याफार ओलं जर वाटत असेल तर मध्ये आपण एक दिवस तरी त्याला ऊन द्यायचं, म्हणजे आपलं हे सामान ही खराब होणार नाही. तर अशाच पद्धतीने आपण राहिलेलं सारं सामान आता डब्यामध्ये व्यवस्थित भरून घेऊया.
जे सामान आपल्याला नेहमी नेहमी लागतं ते सामान आपण छोट्या डब्यामध्ये भरून ठेवायचं किंवा काचेच्या बरणीमध्ये किंवा प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये, म्हणजे काय होतं की बाहेरून दिसलं की लगेच आपल्याला ते सामान लवकर सापडतं. आणि जे जास्तीचं सामान आहे ते मोठ्या डब्यामध्ये भरून ठेवत असते. तर अशा पद्धतीने मी छोट्या डब्यामध्ये थोडं थोडं सामान भरून ठेवलेलं आहे. तर पूर्ण डबे आपण आता पॅक करून घेऊया. तर सारे डबे आपले आता पॅक करून झालेले आहे. येथे मी 5 किलो साखर आणलेली आहे, ती मोठ्या बरणीमध्ये भरून ठेवलेली आहे आणि जी दररोज लागते ती साखर मी छोट्या बरणीमध्ये भरून ठेवीत असते. म्हणजे मोठी बरणीमध्ये दररोज असा हात घालायचा नाही, छोट्या बरणीमध्येच आपण काढून ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने मी पूर्णपणे साखर आता मोठ्या बरणीमध्ये भरून ठेवलेली आहे आणि डेली यूजसाठी छोट्या बरणीमध्ये ठेवलेली आहे. तर पूर्णपणे आपण आता डब्बा हा पॅक करून घ्यायचा आणि राहिलेलं जे छोटं छोटं जे सामान आहे ते छोट्याल्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. मीठ मी काचेच्या बरणीमध्येच भरून ठेवीत असते, म्हणजे जे बाहेरची हवा लागल्यानंतर त्या मिठाला पाणी सुटतं.
मसाल्याचा डबा हा पूर्णपणे अगोदर क्लीन करून घेतलेला आहे. त्यानंतर हा डबा पूर्णपणे पुसून घेतलेला आहे आणि व्यवस्थित आपण सारे मसाले भरून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने जर आपण मसाला भरून ठेवला तर आपल्याला ऐन वेळेस घाई होत नाही, गडबड होत नाही, सारे साहित्य व्यवस्थित टायमावर सापडतात. तर राहिलेलं सामान आहे तर मी प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये अशा पद्धतीने भरून ठेवीत असते. सारे डबे आपले आता भरून व्यवस्थित झालेले आहेत. तर आपण आता रॅकमध्ये आणि कपाटामध्ये आपण व्यवस्थित डबे आता लावून घेऊया. जे सामान आपल्याला नेहमी नेहमी लागतं ते सामान मी डब्याच्या वरती डब्बा ठेवलेला आहे, तर म्हणजे लवकर आपल्याला ते सामान सापडलं जाईल. तर तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने मी कपाटामध्ये व्यवस्थित सामान लावून ठेवलेलं आहे. तर एकदम क्लीन कपाट दिसत आहे आणि व्यवस्थित आपण डबे ठेवून दिलेले आहेत. एकदम नीटनेटकेपणा आपल्याला वाटत आहे. तर येथे मी सारे चम्मचही क्लीन करून घेतलेले आहेत, तेही आपण आता व्यवस्थित ठेवून देऊया, म्हणजे आपल्याला सारे चम्मच व्यवस्थित सापडले जातील.
तर आपल्याला खाली टायमामध्ये काय काय कामं करायचे आहेत ते तुम्हाला दाखवते. तर इथे आपण आपल्याला इथं हॉर्लिक्स बनवायचं आहे, त्यासाठी पूर्ण ड्रायफ्रूट घेतलेले आहेत आपण. तर आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. ते हलकेसे गरम आपण पूर्णपणे ड्रायफ्रूट करून घेतलेले आहे. सोप बी, सुंठ, परत आपण इथे हे घेतलेलं जायफळ घेतलेलं आहे. हे पूर्ण आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर येथे आपण मुखवास बनवलेला आहे, म्हणजे जेव्हा आपल्याला तोंडाला चव नसेल आणि सुपारी न खाता अशा पद्धतीने आपण, तर यामध्ये आपण जवस घेतलेला आहे एक वाटी, एक वाटी आपण तीळ घेतलेले आहेत, एक वाटी धनाडाळ घेतलेली आहे, एक वाटी आपण सोप घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये आपण काळं मीठ पण टाकायचं आहे. हे पूर्ण आपण भाजून घेतलेलं आहे आणि हे पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे. तर एक महिना आरामशीर टिकतं आणि जेव्हा आपल्या तोंडाला चव नसेल, काही खाऊ वाटत नसेल तर आपण सोप थोडीशी का अशा पद्धतीने खायची आहे. तर आपण एक महिन्यासाठी एवढं भाजून ठेवलेलं आहे. हे पूर्णपणे आपण मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण हवाबंद काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. तर आपण इथे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि आपल्याला शेंगदाण्याचा कूट करून ठेवायचा आहे 10 ते 15 दिवसासाठी. जर आपल्याला कामामध्ये घाई गडबड असेल अशा वेळेस आपण जर शेंगदाण्याचा कूट करून ठेवला तर 2 ते 3 चम्मच आपण भाजीमध्ये आरामशीर व्यवस्थित टाकू शकतो आणि आपलं कामही लवकर आवरू शकतो. त्यासाठी आपण अशी तयारी करून ठेवायची. आपण इथे काही धने घेतलेले आहेत, तर हे धने आपण आता भाजून घेतलेले आहेत. तर याची आपण पावडर बनवून घेऊया. रेडीमेड पावडर दुकानामधून न आणता आपण अशा पद्धतीने जर धने आणून साफ करून घ्यायचे, परत एक ऊन द्यायचं आणि भाजून घ्यायचे आणि त्यानंतर पावडर करून ठेवायची, म्हणजे एक महिना आरामशीर टिकतं. तर अशा पद्धतीने आपण एक महिन्यासाठी अशी तयारी करून ठेवायची, म्हणजे आपले कामही लवकर आवरतील आणि घाई गडबडही होणार नाही.
आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.